नमस्कार मित्रांनो, महा लातूर प्रॉपर्टी यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. लातूरमध्ये अंबाजोगाई रोडपासून अगदी जवळ असलेला एक किलोमीटर अंतरावरती असलेला सुंदर असा जुना रेणापूर नाक्यापासून असे सुंदर अस असलेला बंगलो विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. टू बी एच के bungalow आहे मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला संपर्क साधू शकता. चला तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी नवनवीन प्रॉपर्टी घेऊन पाहू शकता. चला तर हा समोरील जो बंगला आहे अगदी जुना रेणापूर नाक्यापासून असलेला हा बंगलो आहे. अगदी सुंदर असं लोखंडी गेटपासून आलेला आहे. हा फोर व्हीलर पार्किंग आहे, तुम्ही पाहू शकता. सुंदर असे फोर व्हीलर पार्किंग आहे. चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत. आतमध्ये तुम्ही पाहू शकता सुंदर असे हे हॉल आहे, फुल फर्निचर असलेला हॉल आहे, पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे. हा मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. पूर्ण वास्तुशास्त्रानुसार बांधण्यात आलेला हा बेडरूम किचन आहे. हा किचन तुम्ही पाहू शकता. देवघर पण तुम्ही पाहू शकता, सुंदर असे देवघर आहे. फुल फर्निचर असलेला हा किचन पण आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता वरती सेकंड फ्लोअरवर जात आहोत. हा सेकंड फ्लोअरवरती बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा बेडरूम आहे. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर पुन्हा तुम्ही.